अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे उद्या आहे 6 जून, उद्या आहे 6 जून, त्याच पद्धतीने उद्या आहे गुरुवार. तर गुरुवार देखील आहे, अमावस्या देखील आहे व शनि जयंती देखील आहे. आता शनि जयंती तशी तर अमावस्या दिवशीच येते, पण आपला गुरुवार आहे, आपलं व्रत चालू आहे, तर हे व्रत आपण करावे का? हा उपवास जे व्रत तुम्ही गुरुवारचं करता त्या गुरुवारमध्ये ह्या अमावस्या आलेली आहे, तर हा गुरुवार पकडावा का, ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्याच पद्धतीने शनि जयंतीनिमित्त अजून कोणते प्रभावी उपाय आपल्याला करता येतील ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. बघा, आता Shani Jayanti, शनी महाराज हे न्यायप्रिय देवता आहेत हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण असे भरपूर लोक असतात ते शनी महाराजांना घाबरतात, भरपूर घाबरतात. कारण शनी महाराजांचा जर कोप झाला तर आपल्या मागे शनी महाराजांची साडेसाती लागेल अशी प्रत्येकाला भीती असते. पण शनी महाराज हे न्यायप्रिय देवता असल्यामुळे त्यांची जर पूर्ण यथाशक्ती यथाभक्ती जर आपण उपासना केली, सेवा केली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा शनी दोष किंवा शनी महाराजांची साडेसाती तुमच्या मागे कधीच लागत नाही. गेल्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आपल्याला. पण बघा, सगळ्यात अगोदर तर आपण व्रताबद्दल बोलूया की जर आपलं गुरुवारचं व्रत सुरू असेल व आता हा गुरुवारी, या गुरुवारीचं अमावस्या देखील आलेली आहे व शनी महाराजांची जयंती देखील आलेली आहे, तर हा गुरुवार करावा का? तर नाही, तुम्ही हा गुरुवार स्किप करा. फक्त तुम्ही तुमचं व्रताचा जो उपवास आहे फक्त तुम्ही तो उपवास पकडायचा आहे. पूजा मांडणी वगैरे करू नका व जे तुम्ही 9 गुरुवार किंवा 11 गुरुवार जे कोणतं व्रत करत आहात त्या गुरुवारामध्ये हा गुरुवार काउंट करू नका, सोडून द्या व पुढच्या गुरुवारी तुम्हाला सेवा करायची आहे. आता या गुरुवारी अमावस्या आली म्हणून मी हा खास व्हिडिओ बनवला होता, तर आवर्जून आवर्जून तो गुरुवार सोडून तुम्ही पुढचा गुरुवार तुम्हाला करायचा आहे. त्याच पद्धतीने बघा, शनी महाराजांची कृपा करून घ्यायची असेल तर तुम्ही सकाळी अभ्यंग स्नान, एक प्रकारे अभ्यंग स्नानच म्हणता येईल. सकाळी तुम्हाला उठल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करणार असाल त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये 7 काळे उडीद तुम्ही गोड तेलामध्ये थोडेसे भिजवून घ्या किंवा खोबरेल तेलामध्ये, तुम्हाला जे तेल घ्यायचं असेल ते थोडेसे 7 काळे उडीद घ्यायचे आहेत व ते तेलामध्ये भिजवून ते पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचे आहेत व त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. नंतर असं केल्यामुळे आपल्या मनावरील, आपल्या आयुष्यातील, आपल्या घरातील निगेटिव्हिटी असते ती दूर होत असते व पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरामध्ये प्रवेश होत असतो. आपल्या शरीरावरती देखील सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होत असतो. त्यानंतर अभ्यंग स्नान झाल्यानंतर तुमची जे काही देवपूजा वगैरे आहे ती सगळी करून घ्यायची आहे व तुम्हाला देवासमोर तुम्हाला एक तेलाचा दिवा लावायचा आहे. जर तुम्ही एखाद्या तुम्हाला मंदिरात जाता येत नसेल तर तुमच्या घरामध्ये जे देव असतील, तुम्ही ज्या देवांना जास्त करून मानता त्या देवांना शनिदेव समजून तुम्हाला त्यांना निळ्या रंगाचं फूल व्हायचं आहे व त्यांच्यासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे व तिथेच बसून तुम्हाला सेवा उपासना करायची आहे. शनी महाराजांचा जितका जास्त दिवसभर तुम्हाला जप नामस्मरण करता येईल तितकं जास्त करायचं आहे. तुम्हाला मंत्र मी सांगितलंच आहे, ओम शं शनैश्वराय नमः, ओम शं शनैश्वराय नमः. या मंत्राचा तुम्हाला जितका जास्त होईल तितका दिवसभर तुम्ही जप करायचा आहे. नंतर बघा, जर तुमच्या पास जर शनी महाराजांचं मंदिर नसेल तर काय करायचं, तर अशा वेळेस तुम्ही आपल्या हनुमानाच्या बजरंगबलीच्या मंदिरात जायचं आहे व तर तिथे ते त्यांच्या डोक्यावरती तुम्हाला तेल अर्पण करायचं आहे. शनी महाराज समजून जरी तिथे जरी अर्पण केलं तरी देखील चालतं. आता तिथे का करायचं, याच्या मागची काय कहाणी आहे, तर बघा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, रावणाने शनी महाराजांना कैद केलं होतं व हनुमानाने त्यांना त्यांच्या कैदेतून मुक्त केलं होतं. बजरंगबलीवरती प्रसन्न होऊन शनी महाराजांनी त्यांना वर दिला होता. त्यांना प्रसन्न होऊन त्यांना वर दिला असा होता की जो भक्त बजरंगबलीची पूर्ण यथाशक्ती यथाभक्ती जो उपासना करेल, सेवा करेल, त्याच्या मागे कधीच साडेसाती किंवा शनिदोष लागणार नाही, असा त्यांनी हनुमानला वर दिला होता. तेव्हापासून बघा, जर जवळपास नसेल तर तुम्ही हनुमानाच्या मंदिरात जाऊन तुम्ही ही सेवा करू शकता. आणि जर मंदिर असेल तर जाताना तुम्हाला थोडेसे उडीद घेऊन जायचे आहेत. शनी महाराजांच्या डोक्यावरती तुम्ही जे तेल अर्पण करणार आहात, बघा मोहरीचं तेल जास्त करून घेऊन जावा, नसेल तर तुम्ही घरातलं जे तेल आहे गोड तेल ते जरी नेलं तरी देखील चालेल. त्याच्यामध्ये 21 काळे उडीद तुम्हाला टाकायचे आहेत व ते त्यांच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. मस्तकावरती अर्पण करून नाही दिलं तर तुम्ही चरणावर देखील अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. किंवा मूर्तीजवळ जाता झालं नाही तुम्हाला तर तिथे जो दिवा प्रज्वलित केलेला असतो त्या दिव्यामध्ये जरी तेल तुम्ही टाकलं तरी देखील चालतं. अशा पद्धतीने तुम्हाला उपासना करायची आहे, सेवा करायच्या आहेत. आणि जर तुमच्या घराच्या जवळ एखादं पिंपळाचं झाड असेल तर सायंकाळच्या वेळेस तुम्ही एक मोहरीच्या तेलाचा दिवा तिथे लावा व तिथे थोडा वेळ बसा तुम्ही आणि शम शनेश्वर ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तिथे बसून तुम्ही त्या तेलाचा दिवा तिथे प्रज्वलित करून तुम्ही ही सेवा करायची आहे. जर असं केलं तर तुमच्या मनोइच्छित इच्छा पूर्ण होतात, तुमच्या मागील साडेसातीचा त्रास दूर होतो, शनिदोष दूर होतो व तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. त्यामुळे उद्याचा दिवस अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, शनी महाराज हे आपले न्यायप्रिय देवता आहेत. ते राजाचा रंक व रंकाचा राजा देखील बनवू शकतात. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं कोणकोणत्या उपासना करायच्या आहेत, आवर्जून तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा व तुमच्या काही शंका असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.